नमस्कार, मी सर्व ज्ञानराधा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सर्व ठेवीदारांच्या दृष्टिकोनातून आपणा सर्वांस आव्हान करू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांचं जे ठेवी मिळत नाही आहेत आणि आज जे काही अनेकांच्या गरजा आहेत, ज्यामध्ये शिक्षणाची गरज असेल, लग्नाची गरज असेल, आरोग्याच्या आणि औषधींची गरज असेल, या सगळ्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकत नाही आहेत, कारण तुमच्या ठेवी परत केल्या जात नाहीत. आणि म्हणून यासाठीच आपण सव्वीस जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आपण जालना कलेक्टरमध्ये केंद्र सरकारला एक निवेदन पाठवत आहोत आणि त्यासाठी एक मोठा मोर्चा नियोजित केलेला आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण सगळ्यांच्या हिताच्या जपवणुकीसाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपला जो हक्काचा लढा आहे तो यशस्वी करावा. मी मागच्या एक वर्षापासून या संबंधी सातत्याने प्रयत्न करत आहे की अनेक वेळेस मी सौ कुटे आणि श्री कुटे जे या बँकेचे सर्वम सर्व आहेत त्यांना सुद्धा प्रत्यक्ष बोललो. त्यांनी मला सुद्धा अनेक वेळेस वेगवेगळ्या तारखा दिल्या, परंतु प्रत्यक्षात काही झालं नाही. लोक आंदोलन करतायत, लोक वेगवेगळ्या पद्धतीनं ठिय्या आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्यामध्ये काही होत नाहीये. मी विधानसभेत सुद्धा या संदर्भात आवाज उठवला. मी सेंट्रल रजिस्ट्रार जे आहेत श्री झा त्यांना सुद्धा प्रदीर्घ बोललो. एवढ्यावरच न थांबता सहकार खातं केंद्र सरकार यांच्या मंत्री श्री मोहोळ जे पुण्याचे आहेत त्यांना सुद्धा मी सविस्तर फोनवर बोललो आणि या संदर्भात बैठक लावून त्वरेने हा प्रश्न सोडवण्याची विनंती केलेली आहे. आणि हा प्रश्न सोडवणं म्हणजे लोकांचे पैसे त्वरेने वापस देणे, ते त्यांच्या घामाचे, हक्काचे आणि खूप कष्टाचे पैसे आहेत. आणि त्यामुळे जर गरज पडली तर नुसतं अटक करून चालणार नाही, तर आपल्याला सगळ्या पद्धतीनं त्यांच्या प्रॉपर्टीज लिलाव करून लोकांची सगळे पैसे त्वरेने दिले पाहिजेत, अशा पद्धतीची आमची सगळ्यांची मनापासूनची मागणी आहे. आणि म्हणून जनतेच्या पैशाचा हा जो काही चुकीच्या पद्धतीनं गैरवापर झालेला आहे त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातूनच्या या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं एवढी पुन्हा एकदा विनंती करतो. तारीख लक्षात ठेवा, सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता कलेक्टर ऑफिस जालना.